होय, डबल. नमस्कार मित्रांनो, आजच्या एक नवीन आणि भन्नाट व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे मच्छी पकडण्याचा. म्हणजे आमची जी गावातली लहान मुलं आहेत ना, त्यांनी ना खाडीत जाळं मांडलं आहे. तिकडे जाळ्यामध्ये त्यांना किती मच्छी मिळते, किती नाही मिळत, ते सगळं पाहायचं आहे. शेवटपर्यंत थांबा. हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या भावाला सबस्क्राईब देखील करा. चला तर पुढे पाहू.
आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां.
सुमत, हा सुमत, अडो बघ. हा. व्हिडिओ काढतात म्हणून सगळे घुसल्यात हे करायला. हे बघा, हे पूर्ण झालं आहे ना, तेव्हा ते तसं ते झाडामध्ये फिरून पार ते रिसॉर्ट आहे ना, त्याच्या पलीकडे तिथपर्यंत गेला आहे आणि पूर्ण घेरा कव्हर केला आहे. याच्यात जेवढं मच्छी काय असेल ना, ते सापडेन भाऊ ना. बघा, पूर्ण झालं. हे बघा मित्र, जाळ आहे पण उलट्या बाजून कोलमट आलाय बघा. हे पिशवी घे रे. हो. मस्त सफेद कोलमट आहे. आता तर आता हे धर. तुझी पिशवी काही?
हा, माझी विषयी.
माझी देऊ का पिशवी? मा नंतर दे.
ते पण आहे पुढे.
उचल. जसं उचल बस. ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ लवकर पायाखाली हे बघ.
माझ्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
उडताना त्यांना कर. ते कोंबड्याचं नाही, ते बघ, ते बघ, ते पाण्यातले दोन आहेत तिथे.
पाणी अजून सुकायचं बाकी आहे मित्रांनो, पाणी सुकायचं बाकी आहे. ही चिल्लर पडली बघा सगळी. ही दोघं आहेत ना पुढे, ते मावरं बघत आहेत इकडे फटीला काय का नाही. न मागची पब्लिक आहे ना, ते जाळं उतरावं लागल्यात, कारण की एवढं पूर्ण मोठं जाळं आहे ना, ते सगळं काढून ठेवावं लागणार आहे परत. म्हणून ते आता पाणी सुकत आहे ना, तोपर्यंत जाळं काढायला लागेल, कारण की टाईम काही काम नसते ना या टायमाला. पाणी उतरत नाही तोपर्यंत जाळं देखील काढून नाही. बघा, एक टोप इकडे आहे, एक टोप इकडे बंद आहे. यो आमचा नाव काय हो? जग्गू बंदर का शिवा? <laughs> पूर्ण पाणी अजून सुकायचं बाकी आहे. ते बघा, ते जाळ दिसतंय का? तिथपर्यंत जाळ फिरू नको, तिकडे गेले.
अलगत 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 अलगत. थांब थांब, तो कोप तिकडे गेला बा, तिकडे गेला पुढे. थांब थांब, मी माझ्या हातात दे. आता तो कोपरा उचल, डायरेक्ट काठीच्या पलीकडे जा. हा उचल आता, उचल उचल, कोलमट आहे. बोलव ना कोणाला तरी.
नाही ते इकडे इथे कोण बडा ठीक नीट बघ.
हे बाई, याच्यात इकडे तर नाही येत. हा बघ.
पत्र्यात दडला इथे, म्हणजे पाणी आहे ना ते दडते.
घेतो ना. कोलंबाट कोलंबाट कोलंबाट. हे असं सोडून ठेव ना, खेचून ठेव असं. नाही बघा, पाणी सुकायला लागलं आहे पूर्ण. ही बाहेरची साईड आहे, ही जाळ्याच्या आतली साईड आहे. याच्यामध्ये जेवढं काही मच्छी असेल ना ते जाळ्यातच राहील, पण यो पट्टा आहे ना त्या बाजूचं सगळं पाणी या ठिकाणी येत आहे. तर बाहेरनं देखील कोंबट आहे ना पूर्णपर्यंत याच्यात अटकत आहे, ते पण बघूयात आपण. दिसतं का पाहूया. कोणबी कोणबी दाखवतो तुम्हाला. कौशलला काय बोलणार आहे कोळंबीवर?
एक नंबर.
एक नंबर आता बोला तशी. अरे तुझ्या नानाची टांग्याची पूर्ण जाळं मांडलं आहे इकडे. नाही आमचं गावचं मँग्रोव्ह रिसॉर्ट. या कस्टमर पण आहे तिकडे.
तो बाहेरून तो हा ते तिथे इकडे मग.
हे आता पाणी सुकायला लागलं आहे. शिवा, मनन, प्रेम, कौशल, वेदांत, नैतिक आहे, आर्यन आहे, अथर्व आहे, अजून काय आपला सुमोद मामा. सगळे आता हळूहळू येतीलच, पाहूयात तोपर्यंत. घे पकड त्याला. अरे पकड.
त्याला काय कळलं नाही, त्याला वाटलं मी घेतो त्याला.
चल काहीतरी उडलं पाहिजे.
हे दगड.
अरे ती वाकटी आहे का काठी आहे ती? दाखव. शाबाश.
ते जाम पाणी आहे. अरे तू काहीतरी पकडून सरबत पाणी. सरबत नाही पकडलं, मी मोडू पकडला.
ना बोल किती ते देवा. चिन्न चिन्न.
मित्रांनो, वडा भेटला एक वडाच्या. दाखव दाखव. एक नंबर. मित्रांनो, आता जरा वरतून चाललं जावं आहे. बघा, पाणी आहे, जाळ आपलं तिकडे आहे. कारण की जर जाळ्याच्या बाजून फिरलं ना तर जेवढं काही मच्छी असेल ना ते पूर्ण वरती चढेल आणि ते वरच्या खाड्यांना जाऊन बसेल. ते मग आपल्याला पकडणं मुश्किल होईल, कारण की बहुतेक ना आपण जाळ्यावरच मच्छी पकडून निघून जाते, पण बरंचसं मच्छी नाही वरच्या खड्ड्यांना चढून जाईल, मग ते असं काही भेटणार नाही. मग मेहनत देखील वाया जाते. कारण की ही आमच्या गावची लहान मुलं आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी धरम मांडलं आहे, कारण की सुट्टीचा वार देखील आहे, त्या हिशोबाने मारलं. त्यांना देखील चांगलं मच्छी भेटून द्या. ते आपली भरताना आपण काही तर मांडायला नाही आलो, आपण फक्त ब्लॉग बनवायला आलो. आता पडलं असं तेव्हा दोघं जण तिकडे गेले, बहुतेक पब्लिक तिकडे आहे ना. बरेच 3-4 जण आहेत ना. वेदांत झाला, नैतिक आहे, परत कौशल आहे, ते त्या बाजूला आहे, जाळ्याजवळ आहे. म्हणजे काय पूर्ण बाजूने घेरून ठेवलं, म्हणजे कसं बाहेरचं देखील कोण येऊन मच्छी पकडू नये त्यासाठी सगळ्यांनी आपापली जागा धरून ठेवलं आहे. तर आता पुढे बघूया काय भेटते का. अवश्य तर दुसऱ्या साईडला चाललो आहे, पण रस्ता काय जरा नीट नाही मिळत. मग दाखवतो बघा कसा आहे रस्ता. बघा, पूर्ण तिवरीची झाडं आहेत, पूर्ण भरल्यात. एवढ्या मोठ्या एरियाला कव्हर केलं आपल्या पोरांनी, पूर्ण जाळा घेरून. पाणी अजून सुकत आहे. आपण देखील त्याच्यातनंच रस्ता काढत चाललो चिखलातनं. चप्पल यासाठी घातले कारण की पायाला थोडं लागलं देखील आहे. पाऊस येत होतो बघा, एक जण तिकडून चालत चाललाय, मागे मनन देखील आहे. बघा मनन काय भेटलं दाखव.
हे बघा, वडा भेटलेला आहे.
एक वडा भेटलाय, तर बघू पुढे काय भेटतंय.
हा.
काय रे, काय रे, अरे खादरा गेला. अरे यार शिट, कुठे फाडला रे? मध्येच आहे का? केवढा मोठा फाडलाय, म्हणजे असेल 10-12 किलो.
असतील
नाही ते एवढा नाही जाल फाडून जाणार. हे काय भेटली, काय भेटली? हे तारली आहे ती. ये तारली, तारली, ते तारली.
हात काय पोरा ठोकल.
या साईडनं कोण पाहिजे का ना भडव्या? या साईडनं मी एकटाच राहू का?
चल दाखव, उचलून दाखव, उचलून दाखव वडाशा.
ए
अरे उचल,
मोठा आहे मोठा.
ही कर
वरती घे अजून दाखव.
फोटो काढून आहे तो. हा मच्छी वडाचा त्याच्यावर गाड्या लागीन.
आंपट.
वाश काढलाय काम.
हे आता देते वरती फेक. काय ठेवलाय?
वरती नको, नेल कोण.
आता तिकडे थांब.
आता उचल.
शाबास गुबड्या.
आहे ना वाड्याचा काटा पाठी चाललो ना.
त्याला घाबरू नको.
रडत राहील रडेल. अरे तू असं मागून घोलवायचं ना.
अरे वा, जाम शाणा तू.
हा बेंचवर काटा लागला आणखी मी.
गुबड्या फाकव, काठी फाकव का तेवढीच आहे गराड?
अरे असं लांब.
तेवढीच आहे गराड.
अरे पण टेकव.
ए, गराड इकडे. काय काय चालला?
नाही, बरोबर आहे, जाईल तो. तो गारडीलाच येत आहे.
आकडे झाला, आकडे झाला.
चढव वरती, चढव वरती, चढव. हे बघ, हे बघ, हे बघ.
हट पकाली येते बी समोर चावला ना.
हो आता.
हे बघ ना.
त्याला काय रे 100 किती तिथे
मारतो. हा, त्याला पडत द्या.
तोंडबी घे, तोंडबी घे, तोंडबी घे.
गेला म्हणतात त्यांना सापडत नाही.
ते पण
नदर मांडे निघाल्यान. कोलबट गेलो, चिंबोर आहे बघ.
खरं गेलं.
कोण बोलतो, कोण बोल.
मोरच चावलं चावलं नैतिक.
त्याच्या नाण्याची टांग सोड.
हे छोड दे.
अरे होड.
मोड आता एक फकडा. पहिले एक फकडा मोड तर खरा त्या साईडचा. एक मोड.
बायला तो होन. कौशलला फर्स्ट टाइम आलाय. फर्स्ट टाइम का कौशलला धरणामध्ये? मग किती वेळा आलाय? हे बघ, हे बघ कौशल, यो पकड, यो पकड. तू बघ बघ, पकड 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 पकड. अरे बाहेर लागतो तो.
<laughs>
बघ, भेटला भेटला भेटला. काढ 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 काढ. आय शपथ, टाक माया पिशवीत.
ए, आण किरण पिशवी.
ती जाळ्यात टाकून ठेव नाही तर.
बाय पिशवी मार. ते टाकून त्याच्यात.
वाडू खतरनाक काम काढला मित्रांनो. हे बघ, गोड्याशा गोड्या काढतो. कुठे गेला? हटच होता. हे बघ,
येते प्रति बारकुसा एकदम तुला टाकी सोडायला.
आपण जित्तावर यायला पाहिजे ना तो. हे बघ, पकडेनच मी याला, पकडेनच. कोणबट पकडायला एवढी मेहनत.
किरण त्या पायाखाली.
बालू, अय काय रे तू?
काढ बसू घेतलाय. एक नंबर.
हो जा म्हणा वरडीच्या डायरेक्ट.
वडा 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 वडाला का बीजा काही घुस नाही.
ही बघ आता.
काय काय? होय, डबल. खतरनाक. नीट नाही तर त्या दे.
परत प्रतीक राहत राहत राहा प्रतीक.
बघ, एक मला विकत दे रे, दोन दोन.
एक नंबर.
पुढे घाल ना, पुढे हात घाल, पुढे, अजून पुढे घे.
ए, ये बघ, ये बघ, इथे व्हिडिओ काढ.
हो हो, पीत पीत, बारका पीत.
पीत भेटलेला आहे, प्रेम आहे ना.
प्रेम, बुडून काढ ना पाण्यात, बुडून काढ ना. हो हो हो.
ओ पीत पकडे.
हे बारका, हे बारका सोडून दे रे कुठे.
टाक झाडाच्या बाहेर. काढा काय का प्रतीक, काढा.
एक नंबर. कौशल्य, काय बोलणार?
काय नाही बोलणार, भारी आहे प्रतीक, एक नंबर.
हे घे रे मनोज. एक नंबर. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे आहे, इकडे काढला. काम 25 न अजून
व्हिडिओ जाम बारकं दिसतोय रे.
तिकडे हे काढून
हे बघा, या जाळ्याच्या जवळ तिकडे टाकून ठेवलाय सगळं.
ठीक आहे ना.
नाही, नाही, टाक याच्यात. ए, फेका लड्डू तू पण. राहू दे. बारकाई.
आयला हा मोठी बोय.
नको, जाम बारकाई या इथे चावेल नुसतं फुकट.
हा,
ज्ञानदेवला भेटूच नको.
मला घडेल ती. मी बेकार माणूस आहे, बेकार माणूस आहे मी.
नाही नाही, तुला भेटूच नको
नाही, नाही, ते इकडं गेलं.
थांब, बोय काढू.
कोण बट आईला उडलो कोण बट.
बोय बोय बोय.
हाण बट लागलो कोण बट.
कशाला बोय कुठे गेली?
ए बापा, नाही चिंबूर.
चावलं.
पकडलाय उलट.
भेटली भेटली. लाडू काही गेला कोण?
काय?
काय
चिंबर चिंबर पकडला.
कुठे गेला ते?
पकडली.
काय ते उडलं.
अरे बाबा, हे मग काय झाडे मारी पकडल्या पण.
पाहिजे का बोलला?
मला.
काय घ्यात मग बायला?
बायला हात घरी आणल्यात. हे घे.
गेले.
त्याच्यात घे.
चिंबर गेला.
मला पण शेवाल ते.
काय भेटला? <laughs> बाडूला काय भेटलाय? अजून थोडं मावर आहे, बीज मावरच झालीच आहे. हिमेश, काय बोलणार दोन शब्द? काय नाही, सगळे लाजतात. त्याला मी लाजतो व्हिडिओ काढताना, ती काय नाही. हे बघ, नैतिकने तोंड फिरविलं. ठीक आहे.
दगड होता, दगडाखाली खड्डा होता ना. व्हिडिओ चालू आहे काय?
मग दागिना बघ, खा भेटला एक. कसा काय मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? छान होता ना? तर नक्की आवडला असेल ना, नक्की शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. चला तर गुड बाय, टाटा.